नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्यातील या अकरा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. यासाठी राज्य शासनाकडून पाचशे नव्वद कोटी पंधरा लाख रुपयांची नुकसान भरपाईची मदत मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या अकरा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत, मदतीचे वाढीव दर तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत मदत वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत सतरा हजार प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत, मदतीचे वाढीव दर सत्तावीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत मदत वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत, मदतीचे वाढीव दर छत्तीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत या अकरा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, हे अकरा जिल्हे कोणकोणते आहे आणि मित्रांनो, एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे, तर मित्रांनो, एका जिल्ह्यातील किती शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येते. संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदाच्या शासन निर्णयान्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक बावीस सात दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस नैसर्गिक आपत्तीत घोषित करण्यात आली आहे.
आणि मित्रांनो, संदर्भ क्रमांक तीन येथील दिनांक एक एक दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञ करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून संदर्भ क्रमांक सहा ते नऊ अन्वये निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकतात. ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये पाचशे नव्वद कोटी पंधरा लाख नव्याण्णव हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, ही रक्कम राज्यातील या अकरा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा केली जाणार आहे. तर पहा मित्रांनो, पहिला जिल्हा मित्रांनो अमरावती जिल्ह्यातील एकावन्न हजार दोनशे बासष्ट शेतकऱ्यांसाठी पासष्ट कोटी चौतीस लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील छप्पन हजार सातशे शेतकऱ्यांसाठी एकोणऐंशी कोटी चौवेचाळीस लाख चाळीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील एक लाख नव्वद हजार दोनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांसाठी दोनशे एक्केचाळीस कोटी अठरा लाख बावन्न हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील तीनशे एकोणनव्वद शेतकऱ्यांसाठी पंचवीस लाख सत्याहत्तर हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या अकरा हजार सातशे सात शेतकऱ्यांसाठी बारा कोटी चाळीस लाख छप्पन हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यात ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या अठरा शेतकऱ्यांसाठी चार लाख अकरा हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या तेहतीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांसाठी एकावन्न कोटी पंचेचाळीस लाख आठ हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील पासष्ट हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांसाठी त्र्याहत्तर कोटी सत्याऐंशी लाख एकसष्ट हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील चारशे तीन शेतकऱ्यांसाठी अकरा लाख एक हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, ठाणे जिल्ह्यातील अठ्ठावन्न हजार नऊशे वीस शेतकऱ्यांसाठी पस्तीस कोटी वीस लाख पासष्ट हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, पालघर जिल्ह्यातील छेचाळीस हजार सातशे तीन शेतकऱ्यांसाठी एकोणावीस कोटी एकोणऐंशी लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील बावीस हजार दोनशे शहाऐंशी शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी छत्तीस लाख चौतीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील एक हजार नऊशे तीस शेतकऱ्यांसाठी तेहतीस लाख पंचावन्न हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, अकरावा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चार हजार चारशे सहासष्ट शेतकऱ्यांसाठी एक कोटी तेहतीस लाख त्र्याण्णव हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशी एकूण राज्यातील या अकरा जिल्ह्यातील पाच लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांसाठी पाचशे नव्वद कोटी पंधरा लाख रुपयांची नुकसान भरपाईची मदत मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या अकरा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.